सोलापूर जिल्ह्यातील बार्शीमध्ये महिलेच्या कुटुंबावरती गावगुंडांनी हल्ला केला आहे. तर त्यामध्ये महिला गंभीर जखमी झाली असून तरीही पोलिसांनी तिची तक्रार घेण्यास टाळाटाळ केली आहे. बार्शीजवळील नागोबाची वाडी येथील तुळशीराम भोसले नामक गावगुंडाने आपल्या पाच साथीदारांसह महिलेच्या घरावर हल्ला केला. यावेळी महिलेच्या डोक्यात काठीने प्रहार करून तिला जखमी केले. तसेच महिलेच्या भावाचा हात फ्रॅक्चर केला तर मुलाला जबर मुक्कामार दिला आहे. महिलेने काही दिवसांपूर्वी भोसले याच्या भावाकडून हात उसने पैसे घेतले होते. त्या बदल्यात दोन गुंठे जमिनीचे कागदपत्रे त्याने घेतली होती. महिलेने सर्व पैसे परत करूनही भोसले जमीन परत देत नव्हते. त्यामुळे महिलेने जागा परत मिळण्यासाठी तगादा लावला होता. त्यामुळे भोसले यांनी दहशत बसवण्यासाठी बारंगुळे कुटुंबियांना काल मारहाण केली. त्यानंतर जखमी महिला पोलीस स्टेशनला गेली, मात्र काल दिवसभर तिला बसवून ठेवण्यात आले. अखेर काल रात्री महिला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल झाली आहे. अद्यापही आरोपींवर गुन्हा दाखल झालेला नाहीये.
अजून तर काय त्यांनी अं, कुठलंही केलेलं नाही, त्यांनी अं, हालचाल केलेली दिसत नाहीये, कारण आरोपी निवांत हिंडत्या सगळीकडे. तर त्यांनी आम्हाला घरात घुसून मारलं, त्यांनी जबरदस्ती केली, आमच्या बहिणीला मारलं, त्यांनी बहिणीला खा खाली पाडून विनयभंगाची एक त्यांनी प्रक्रिया केली. तर आमची एकच इच्छा आहे की आम्ही काल दिवसभर पोलीस स्टेशनमध्ये बसून असलो होतो, तरी पण आम्हाला काय ते दखल घेतली नाही त्यांनी आमची.
काय मागणी आहे पोलीस प्रशासनाकडे, पोलीस मुख्यालय?
आता आमची मागणी एकच असणार की आमच्या बहिणीला भाच्याला आम्हाला मारल्यामुळे आम्ही त्यांना एक अटक व्हायची आमची त्यांची इच्छा आहे, त्यांना अटक करावी आमची एक मागणी.
गुन्हा दाखल.
एस बी एन मराठीसाठी वाशिम अत्तार, सोलापूर.